गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत होत असून या मतदारसंघात हवा कोणाची याबाबत MCN NEWSने आढावा घेतलाय. मतदारसंघातील मतदारांचा कौल कोणाकडे आहे, तसेच दोन बलाढ्य उमेदवारांमध्ये लढत असताना सुरेश सोनवणे यांच्या एंट्रीमुळे मतदारसंघात काय परिस्थिती आहे हे जाणून घेतलं MCN NEWSच्या प्रतिनिधींनी. बघूयात.
गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये हवा कुणाची? आपलं स्वागत आहे. मी इब्राहिम शेख. आपण मतदार राजाशी जाणून घेणार आहोत का गंगापूरमध्ये हवा कोणाची आहे. इथे अ, काही मतदार राजा आहे, आपण ते त्यांच्याशी जा जाणून घेणार आहोत. अ, नेमकं भाऊ, हवा कोणाची आहे गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये? हवा कोणाची?
अ, सोनवणे सरांची हवा आहे.
नेमकं काय
अ, नवीन उमेदवार आहे, सुशिक्षित उमेदवार आहे, त्याच्यामुळे गंगापूर खुलताबाद तालुक्यासाठी नवीन चेहरा अपेक्षित आहे.
असं का नेमकं त- नवीन चेहरा आहे, दुसरे पण तगडे उमेदवार आहे, असं का बरं?
आपण मग त्यांच्या असे म्हणावं तसे एवढे मनाप्रमाणे इच्छा अशी त्यांचे विकास कामे या तालुक्यात त्याप्रमाणे झालेले नाही आहे. त्याच्यामुळे असं वाटतं नवीन चेहरा कोणतरी या तालुक्याला भेटला पाहिजे.
इथे दुसरे उमे मतदार राजा आहे. काय काय गंगापूरमध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
तुम्हाला सांगतो, गेल्या पंधरा वर्षामध्ये हा जो माणूस आज प्रत्येक सभेमध्ये प्रशांत मामा, हा माणूस प्रत्येक सभेमध्ये प्रश्न विचारतोय, लहान मुलांना सभेतून उठून बोलवतो. कशासाठी बोलवतो? तू तेवीसचा पाढा म्हणव, सव्वीसचा पाढा म्हणव. तुम्ही त्यांना विचारा, तुला तेवीसचा पाढा येतो का? तुला सुशिक्षित म्हणून उमेदवार आम्ही निवडून दिलं गेल्या पंधरा वर्षामध्ये, तुला तेवीसचा पाढा येतो का? तू लहान मुलांना विचारतो तेवीसचा पाढा येतो का? तू पंधरा वर्ष त्यांना स्वतः प्रशांत मामा पंधरा वर्षात
नाही, हवा कोणाची हवा आहे नेमकं कोण निवडून येणार काय?
हवा कुणाचे नाही, सुरेश सोनवणे निवडून येणार आहे, उमेदवार आहे. यांना फक्त लोकांचे घरं लुटले ना, एकही मुलगा नोकरीला लावला नाही, काहीच केलं नाही त्यांना. तो फक्त काढतोय.
दुसरं इथे दुसरे मतदार आहे. काय नेमकं हवा कोणाची गंगापूरमध्ये?
सध्याच्या स्थितीत हवा फक्त सोनवणे सरांची, बाकी हे दोन्हीही उमेदवार काही कामाचे नाही.
का नेमकं काय, कसं का बरं असं?
कारण पंधरा वर्षापासून गंगापूरमध्ये प्रशांत बंब हा आमदार आहे आणि अ, सतीश चव्हाण हे आपले अ, अ, शिक्षक पदवीधर आमदार आहे. यांचे कामं दाखवा तुम्ही मला, यांनी कामं काय केले? यांचे म्हणावं तसे काहीच कामं नाही आहे. म्हणून म्हणतो यंदाच्या यंदाच्या पंचवार्षिकला सुरेश सरच हवे आपल्याला.
लोक म्हणतात दोन्ही आमदारांनी भरपूर कामं केले, मग तुम्ही असं का म्हणता का नेमकं?
नाही सर, सर तुम्ही कामं दाखवा ना. निधी ते एवढा दाखवते, असे छोट्या छोट्या रस्त्याला शंभर शंभर फुटाच्या रस्त्याला का पाच लाख आला आणि वीस लाख आला, ते रस्ते तेवढे याचे आहे का ते बघा ना, एकदा चेक करा.
हां हां
नाही ना, ते रस्ते दोन दोन लाखात होते आणि बाकीचे पैसे कुठे गेले? ते म्हणते आपण जुळे गणपतीला चोवीस लाख दिले अहिल्या देवीचा बारो नीट करायला, मग तो बारो झाला का नीट? चोवीस लाख मग कुठे गेले? चोवीस लाखात तर आपण नवीन बारो बांधू शकतोय, बरोबर आहे की नाही?
इथे दुसरे म- मतदार आहे. भाऊ, नेमकं गंगापूरमध्ये कोणाची हवा आहे? विधान
गंगापूरमध्ये सध्या तरी फक्त पाण्याचीच हवा आहे. प्राध्यापक निलेश सोनवणे सरचीच, मास्तरचीच हवा आहे.
काय नेमकं असं का बरं?
असं याचं कारण असं आहे की अं, एक जणाला पंधरा वर्ष दिले, एक जणाला सतरा वर्ष दिले. त्यांनी जे निवडणूक झाल्या गेले ते पुन्हा जनतेला बघायला शेवटच्या निवडणुकीलाच आलेत. त्याच्यामुळं जनता आता त्यांना त्याच अं, प्रकारे उत्तर देणार आहे.
लोक तर लोकांची म लोक असं म्हणतात मतदार का दोन्ही आमदारांनी, सतीश चव्हाण असो, प्रशांत बंब असो, यांनी अ, मतदारसंघामध्ये भरपूर कामं केले. मग तुम तुम्ही असं का बरं म्हणता?
त्यांनी जर कामं केली असते तर आज त्यांना जनतेपासून तोंड लपवायची वेळ आली नसती. ते जनतेच्या समोर येत नाहीत आणि जनतेच्या समोर आले तरी खोटे आश्वासन घेऊन येतात. त्याच्यामुळं अं, आता त्यांच्याविषयी काय बोलावं.
इथे दुस- इथे दुसरे उमेदवार, दुसरे मतदार आहे. काय काय वाटतं तुम्हाला, काय कोणाची हवा आहे गंगापूर?
फक्त सोनवणे सरांचीच हवा आहे, कारण की हे पंधरा वर्षामध्ये यांनी काही काम केलेले नाही. कारण की तुम्हाला सांगतो, रस्ते खड्ड्यात आहे का खड्डा रस्त्यात आहे हेच कळत नाही. कायगाव अंबानी रस्त्यावरती आता एक मुलाचं अ, म्हणजे रस्त्यात जाता जाता ते त्याचा मृत्यू झाला. त्याला असं आव्हान दिलं होतं की मी तुम्हाला चार ते पाच दिवसामध्ये या रस्त्याचं काम करून देतो. आता त्या मुलाला वारून दीड वर्ष झाले. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, ते पैसे येतात का नाही येतात, ते इथपर्यंत निधी येत नाही किंवा आश्वासन खोटे आहे त्यांचे सर्व. त्याच्यामुळं फक्त आम्हाला आता नवीन उमेदवार म्हणून आम्हाला सुरेश सर यांचेच यांनाच मतदान करायचं.
सध्या आणि मागच्या कामाचा जर लेखाजोखा पाहिला तर सध्या तरी जनता ही आमदार प्रशांत बंब यांच्या पाठीशीच आहे.
काय कारण नेमकं?
काय कारण म्हणजे आमचा जो marathwada विभाग आहे हा पूर्ण मागासलेला होता. त्यात गंगापूर तालुका म्हणलं तर लवकर कुठं कोणी ओळखीतसुद्धा नव्हतं या तालुक्याला. पण झाली हा पंधरा वर्षात गंगापूर तालुका आणि प्रशांत बंब यांच्या रूपानं गंगापूर तालुका हा पूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे. कारण सर्वात जास्त निधी आणणे, काही गोष्टी शिक्षणाच्या बाबतीत असेल, फक्त एकाच गोष्टीचं वाईट वाटतं, हे जे राजकारण आहे, हे जे इलेक्शन आहे, हे कोणत्या तरी मुद्द्याला व्यवस्थित मुद्द्याला धरून पाहिजे. इथं आमच्या तालुक्यात एकदम सुडाचं राजकारण म्हणलं तरी चालन.
ऐसा कौन सा काम किया सतीश चौहान साहब ने? आमदार स- प्रशांत बम ने भी काम किया है, लेकिन आप बोल रहे स- सतीश चौहान ने काम किया, कौन सा काम किया?
हाँ, अभी सतीश चौहान ने जो है गंगापूर के बस स्टैंड से लेके जो बड़े बड़े रोड है, जो पब्लिक की आने जाने की जो समस्या परेशान थे कई सालों से, पंद्रह साल से, उन्होंने जो है पहली मह, कुछ महीनों के अंदर रोड, हमारी जो गली है, ख्वाजा नगर है, काजीपुरा है, नीचे की गली एक मीनार चौक है, इन्होंने हर इसका पूरा काम अच्छी तरह से किया है और हम उनके साथ में हैं। और दूसरी बात, उनके जो ये काम देखकर सतीश चौहान का काम ये है क्या वो उनका ना ज़ात पर ना पात पर ध्यान है, सभी समाज सभी लोगों को एक साथ में लेकर चल रहे हैं और आगे भी हमको इससे उम्मीद है कि सतीश चौहान तो आज ही आ गए, मैं अभी आपसे ये कह दे रहा हूँ।
आत्तापर्यंत आम्हाला फक्त दोनच नाव माहिती होते की एक दोघंजणं रेसमध्ये आहे म्हणून, पण आता आम्हाला सोनवणे सर हे गरुड झेप अकॅडमीचे संचालक आहेत आणि आता आम्हाला असं वाटतं की ते चांगल्या रेसमध्ये आलेले आहेत.
नेमकं काय कारण ते?
त्याचं कारण म्हणजे त्यांनी त्यांचं क्षेत्र शिक्षण क्षेत्र आहे, उच्च शिक्षित आहे आणि शिक्षण वगैरेमध्ये त्यांचं चांगलं नाव आहे आणि आम्हाला असं वाटतं की ती नोकऱ्या वगैरे सर्व चांगले लावून देतील लोकांना आणि मुलांचं पण त्यांचं स्वप्न आहे की चांगल्या मुलांना नोकऱ्या लावतील ते, अशी आमची आशा आहे. त्यामुळे आम्ही त्यांना सपोर्ट करतो आहे आणि आमची इच्छा आहे की ते निवडून येतील आणि विश्वास पण आहे.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे विधानसभा गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये?
सुरेश साहेबराव सोनवणे सरांची हवा आहे.
का नेमकं काय? आता व- त्यांच्या अ, प- प्रतिस्पर्धी सतीश चव्हाण आहे, प्रशांत बंब आहे, का तुम्हाला असं का वाटतं?
अहो, दोन्ही उमेदवार असे आहे, दोन्ही उमेदवार सत्तेत राहिलेले आमदार आहे. एक पदवीधरचा आमदार आहे आणि एक मतदारसंघातला आमदार आहे. त्यांच्या पंधरा वर्षात काडी मात्राचंही काम नाही आहे. त्याच्यामुळे काय आहे, आम्हाला नवीन उमेदवार अपेक्षित आहे आणि सुरेश अण्णा सोनवणे हे सुशिक्षित उमेदवार आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्याकडून खूप आशा आहे.
तुम्हाला काय वाटतं, काय कोणाची हवा आहे गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये? अ, सतीश चव्हाण आहे, अ, तसेच ब प्रशांत बंब आहे, सोनवणे सर आहे, कोणाची हवा आहे ग मतदारसंघात?
गंगापूर खुलताबाद एकशे अकरा विधानसभेमध्ये आज तर आम्ही बघतोय प्रत्येक गावोगावी जाऊन तर प्राध्यापक सुरेश सोनवणे सरांचीच हवा आहे. फक्त पाना हे बटन यावेळेस चालणार आहे. मागील ज्या तुम्ही मागील पंधरा वर्ष सतरा वर्षाचा जो इतिहास पाहिला त्याच्यामध्ये आज काही तथ्य राहिले नाही आणि लोकांचा त्याच्यावरचा पूर्णपणे भरोसा उडालेला आहे. कारण की ते एक बार जातात, पुन्हा निवडणुकीच्या शेवटच्या वर्षामध्येच येतात. त्यामुळं लोकांनी आता त्यांना बी फक्त टाय टायमापुरतंच आता लक्षात ठेवलं आहे, बाकी त्यांना लोक आता लक्षात ठेवत नाही.
नाही, तुम तुम्ही असं म्हणताय का सोनवणे सरच अ, चांगले आहे? अ, यांनी देखील भ भरपूर कामं केले आहे सतीश चव्हाण साहेबांनी, अ, बंब साहेबांनी, मग असं तुम्ही का म्हणजे अ, सोनवणे सरच का म्हणताय?
जो विकास होणे गरजेचं होतं तो विकास झालेला नाही. तुम्ही आज पाहता नगरपालिकेची अवस्था, गंगापूरमध्ये नगर परिषद असताना सुद्धा कचरा कुंडी नाही आहे कुठं, एक मुतारी नाही आहे कुठं, नाल्या साफही नाही आहे. जे जे कॉन्ट्रॅक्ट दिले जातं हे ज एक जवळच्या व्यक्तीला दिलं जातं आणि त्या जवळच्या व्यक्तीनुसारच ते सगळं सिस्टम चालतं. आज तुम्ही सरकारी दवाखाने बघा, पोस्ट ऑफिसमध्ये बघा, कुठल्याही ठिकाणी जा, कचऱ्याचं साम्राज्य हे जशास तसं आहे. मग तुम्ही एवढे दिवस नगरपालिका आहेत, एवढे दिवस आमदार आहेत, तर मग त्याचं उत्तर बी तुम्ही देणं अपेक्षित आहे जनतेला. त्याच्यामुळे जनता यावेळेस तुम्हाला प्रत्यक्ष मतदानातूनच उत्तर देणार आहे.
काय हे दुसरे परत इथे दुसरे मतदार आहे, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. अ, काय नेमकं कोणाची हवा आहे गंगापूर विधानसभा मतदार?
आता जर आपण बघत आहोत तर आता फक्त सध्या सुरेश सरांचीच हवा आहे. बाकीचे दोन्ही उमेदवार जर लोकांना टफ वाटत असेल तर हा यांचा सगळ्यांचा भ्रम आहे.
मतदानाच्या दिवशीच कळेल सोनवणे सर बाजी कसे मारतात.
का नेमकं काय म्हणजे काय सोनवणे सरांनी काय काम केलेलं आहे असं?
सोनवणे सर हे विद्यार्थी घडवण्याचं काम करत आहे आणि हे जे आहेत हे पंधरा वर्षापासून प्रशांत बंब हे आपल्या अ, गंगापूर खुलताबाद मतदारसंघातील आमदार आहे व आपले अ, सतीश चव्हाण हे शिक्षक पदवीधर आमदार आहे, पण यांचा काहीही विकास नाही, हे माझं असं मत आहे.
सुरेश सोनवणे सरच अ, चीच हवा आहे असे गंगापूर अ, मतदारसंघामध्ये मतदार राजा बोलत आहे. मी Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.